नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. R R B Mumbai N T P C यांची मेगा भरती इथे निघालेली आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड याच्या माध्यमातून एन टी पी सीची मेगा भरती निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं एज्युकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of India, Ministry of Railways, Railway Recruitment Board R R B यांची झिरो पाच दोन हजार चोवीसची ही ॲड आहे. मेगा भरती ही इथे निघालेली आहे. तर याबद्दलचे अपडेट आपण बघणार आहोत. सो डेट ऑफ पब्लिकेशन तेरा नऊ दोन हजार चोवीस आहे. Opening of online registration application हे चौदा नऊ दोन हजार चोवीसपासून स्टार्ट झालेले आहेत आणि क्लोजिंग डेट ही तेरा दहा दोन हजार चोवीस आहे. Date of fees payment after closing date, तर पंधरा दहापर्यंत तुम्हाला फीजची पेमेंट ही करता येणार आहे. डेट ऑफ मॉडिफिकेशन विंडो पंचवीस दहापर्यंत ओपन असणार आहे. सो या online applications are invited by the R R B from eligible Indian nationals and other nationals as brought out para four point zero central for the post of non-technical popular categories. So यासाठी पोझिशन्स आहेत Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, good goods train manager, Junior Account Assistant cum Typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट. तर या पोझिशनसाठी ही एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. Detail of vacant at glance, तर Chief Commercial cum Ticket Supervisor यांच्या टोटल सतराशे छत्तीस पदे व्हॅकंट आहेत. स्टेशन मास्तर यांचे टोटल नऊशे चौऱ्याण्णव पदे व्हॅकंट आहेत. गुड्स ट्रेन मॅनेजर यांचे टोटल तीन हजार एकशे चौवेचाळीस पदे व्हॅकंट आहेत. Junior Account Assistant cum Typist यांचे टोटल एक हजार पाचशे सात पदे व्हॅकंट आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट यांचे टोटल सातशे बत्तीस पदे व्हॅकंट आहेत. असे टोटल आठ हजार एकशे तेरा पदांसाठीची ही मेगा भरती इथे निघालेली आहे. So this includes an relaxation of three years in a age beyond the prescribed age limit as on time measured due to the COVID nineteen pandemic.
सो कोविड नाईन्टीनच्या पॅन्डेमिकमुळे तीन वर्ष ऑलरेडी त्यांनी एक्सटेंड केलेले आहेत. प्लस कॅटेगरी वाईज तुम्हाला तीन वर्षाचं एक्सटेन्शन या पदामध्ये अजून दिलं जाणार आहे. So note S C, S T, O B C, non creamy layer and relaxation in a age for various eligible categories will be applicable as per details contained by the C E N. So अशा पद्धतीने एजचं रिलॅक्सेशन ऑलरेडी दिलेलं आहे. एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग इथे असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग ही वन थर्ड या प्रमाणाने निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. एज लिमिट, एज ग्रुप अठरा ते छत्तीस, unreserved eight nine, unreserved E W S, O B C eight six, nineteen eighty सिक्सचे कॅन्डिडेटसुद्धा apply करू शकणार आहेत. S C S T nineteen eighty four. Lower age limit date of birth जी आहे ती दोन हजार सात असणार आहे. So O B C non creamy layer candidate तीन वर्ष, S C S T five years अशा पद्धतीने यात एज रिलॅक्सेशन हे दिलं जाणार आहे. असेच सो असेच महत्त्वाच्या अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.